हिवरा संगम जवळ अपघाताची मालिका सुरूच. 2 दिवसात घडले दोन अपघात, सहा जण जखमी. महागाव तालुक्यातील हिवरा संगम जवळील नॅशनल हायवे 361 वर एकविरा देवी मंदिर कलाजवळ पुन्हा अपघाताची मालिका सुरू झाली असून 2 दिवसात दोन अपघात घडले. यात सहा जण गंभीर जखमी झाले आहे. सुदैवाने या अपघातात जीवितहानी टळली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी एका दुचाकी व चारचाकीचा अपघात घडला. यात तीन जण किरकोळ जखमी झाल्याची घटना ताजी असताना पुन्हा शनिवारी सायंकाळी दोन चारचाकी कारचा भीषण अपघात झाला. या ठिकाणी MH 09 AU 3444 व KA 47 N 1168 या दोन गाड्यांचा अपघात झाला. यामधील एका गाडीतील तिघे गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच हिवरा संगम येथील सामाजिक कार्यकर्ते विशाल कदम, अभय बोंपिलवार, गोंडू पाटील, कैलास धोत्रे, पत्रकार संदीप कदम, महामार्ग पोलीस मदत केंद्र कोसदनी येथील पोलीस उपनिरीक्षक नजीम शेख, पोलीस कर्मचारी सुभाष नागदिवे, विनोद राठोड, चालक आशिष डेहनकर यांनी तात्काळ रुग्णवाहिकासह हजर होऊन अपघातग्रस्तांना मदत केल्याने जीवितहानी टळली व जखमींना पुढील उपचारासाठी माहूर येथे पाठविले. हिवरा संगम जवळ दररोज होणारे अपघात रोखण्यासाठी रस्त्याचं अपूर्ण काम तत्काळ पूर्ण करण्याची मागणी हिवरा संगम येथील नागरिक व वाहनचालक करीत आहे.